जय आदिशक्ती आदेश. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व बंधू आणि भगिनींचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण जे यूट्यूबचं हे जीवनातील सत्य नवीन चॅनल चालू केलेलं आहे, तर याच्या माध्यमातनं ज्ञानाचा किंवा अध्यात्माशी रिलेटेड जे काही खरं ज्ञान आहे किंवा गरजेचं आहे हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही सर्वांनी त्याच्यासाठी सहकार्य करावं. व्हिडिओला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही दैवी सेवा मात्र करत जावा. तर आजचा व्हिडिओचं नाव तुम्ही वाचलंच असेल, त्यानंतरच व्हिडिओवर आलेला आहात. तर विषय असा आहे की बहुतांशी बरेच जणांची तक्रार अशी असते की जेव्हा अध्यात्मामध्ये पाऊल ठेवलं किंवा जेव्हा वारा आलं, संचार आला किंवा तुम्ही जेव्हा साधनेमध्ये म्हणजे थोडक्यात एक साधकाच्या मार्गामध्ये, एखाद्या महाराजाच्या मार्गामध्ये सुरुवातीला जेव्हा नवीन ह्या गोष्टी तुम्ही करायला लागता किंवा ह्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतात त्यावेळेस ह्या खूप छान वाटतात किंवा मग खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला फील होत राहते, नवनवीन गोष्टींचा अनुभव येत राहतो, खूप काही घडतं तुमच्याबरोबर किंवा होत असतं आणि जाणीवही होते. पण मग काही काळानंतर म्हणजे ह्या गोष्टी जेव्हा सुरुवातीला तुम्ही करत असता, थोडक्यात संचाराशी रिलेटेड सांगते मी तुम्हाला, संचार आलं नवीन तुम्हाला आणि वारं स्ट्रॉंगही वाटतं, काही संकेत मिळतात, दैवी दृष्टांतही मिळतात, स्वप्नही पडतात, खूप असं पॉझिटिव्ह वाटायला लागतं. त्यानंतर तुम्ही गुरुच्या मार्गावरती जाता, वारं मोकळंही प्रत्येक महाराजांच्या बाबाबुवांच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या पद्धतीने तुम्ही ते मार्गदर्शन घेऊन ते मोकळं करता. त्यानंतर काही ज्ञानमाळा असेल किंवा दीक्षा असेल, अनुग्रह असेल, या माध्यमातून तुम्ही ते व्यवस्थित करून घेता. पण तोपर्यंत म्हणजे हा जो काळ आहे तर हे होत असताना सगळं छान असतं. मात्र काही दिवस गेल्यानंतर म्हणजे थोडक्यात लगेचच नाही तर वर्ष, 6 महिने किंवा काही आणखी जास्त वर्ष, एक 4-5 वर्ष वगैरे या काळानंतर मात्र तुम्हाला ती शक्ती लयाला गेलेली जाणवते किंवा मग परत आहे तेच प्रॉब्लेम आहेत, त्याच अडचणी किंवा काय असेल ते घरगुती नाही म्हणत किंवा किंवा तुमचे पर्सनल नाही म्हणत, तुम्हाला ह्या दैवी शक्तीशी रिलेटेड उघड होण्याच्या आधी ज्या अडचणी येत होत्या त्या परत तुम्हाला जाणवायला लागतात. ह्या सगळ्या क्षेत्रात होतं, साधक म्हणा, तुम्ही संचाराशी रिलेटेड म्हणा, आध्यात्मिक प्रगतीचं म्हणा, तर ह्या सगळ्या क्षेत्रात हे असंच बऱ्याच जणांची तक्रार आहे. तर चला पाहू आपण नेमका प्रॉब्लेम होतो काय आणि चुकतंय कुठं.
कशामुळं हे सगळं होते? तर काय असतं माहिती आहे का, नवनवीन होत असताना हे सगळं छान वाटतं. प्रत्येक गोष्टींचं बघा, कोणतंही आता शाळेत जात असताना नवीन शाळा उघडल्यानंतर हा सगळ्यांचा अनुभव आहे आणि हा विषय शाळेचंच उदाहरण मी आज ह्याच्यासाठी देत आहे, कारण आज बालदिवस आहे. तर त्या गोष्टींची पुनरावृत्ती म्हणून मी बालपणाकडे तुम्हाला घेऊन जाते. तर बघा, शाळा नवीन सुरुवात होत असताना शाळेतनं यादी मिळते वह्यांची, पुस्तकांची, बऱ्याचशा गोष्टींची. मग त्यावेळेस खूप असं कौतुक असतं, नवीन वर्ग, नवीन बेंच, नवीन मैत्रिणी मित्र, नवीन अभ्यास, नवीन पुस्तकं, नवीन वह्या, नवीन दप्तर, बरंचसं सगळं नवीन असतं. आणि मग ते आणोस तोपर्यंत किंवा ते आपल्या ताब्यात मिळेस तोपर्यंत, त्या पुस्तकांमधनं एकदा फेर तपासणी होईपर्यंत खूप असं छान वाटत असतं. तोपर्यंत असं खूप कौतुक आणि कुतूहल असतं, असतं की नाही? सेम सेम तसंच. आणि एकदा वर्षाचे 6 महिने झाले किंवा मग दिवाळी झाली, त्यानंतर मग परत त्या पुस्तकांविषयीची ओढ कमी वाटायला लागते. मग परत ते परीक्षांचा धाक, परत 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 ते सगळं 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 सराव आणि वार्षिक पेपर येऊस तोपर्यंत शेवटचे तोपर्यंत उबगलेले असता तुम्ही या सगळ्यांपासनं आणि नको असं वाटायला लागतं कुठंतरी. सगळ्यांनाच नाही, ज्यांना आवड आहे, ज्यांना क्षेत्रात करिअर करायचं आहे, अभ्यास करायचा असतात, जे हुशार असतात त्यांना नाही, जनसामान्य मुलांचं सांगते मी. सेम तसंच असंच हे होत असतं. ती सवय लहानपणी काय किंवा मोठे झालात काय तर बदलत नाही, प्रत्येकाची ही एकच असते. तर काय होतं माहिती आहे का, जेव्हा नवीन संचार येतो किंवा जेव्हा नवीन आपण अध्यात्मात प्रवेश करतो किंवा जेव्हा नवीन आपण साधक दीक्षा म्हणून मार्ग घेतो, तेव्हा मिळालेल्या साधना, जप, तप, व्रत किंवा काही विधी असतील किंवा मग गेनमाळ झाल्यानंतर ते सगळं नवीन ते होणारं कौतुक किंवा तो कार्यक्रम, तो आईसाहेबांचे म्हणजे काही परमेश्वराशी रिलेटेड काही गोष्टी असतील, ते व्हायब्रेशन असतील, ते सगळं इतकं गोड छान आणि हवं हवंसं वाटतं ना, का असं वाटतं आपल्याला काय मिळाले आणि काय नाही, आपल्या आयुष्याची कलाटणी झालेली आहे. गुरुच्या सानिध्यात गेल्यानंतर ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला मिळतात त्या आपण खूप असं म्हणजे खूप कौतुकाने खूप ह्याने ऐकत असतो, करतही असतो. पण काय होतं माहिती आहे का, ते म्हणतात ना नव्या नवरीचे 4 दिवस, ही प्रत्येकाची कथा आहे. आणि तुम्ही काय करता ते वर्षभर, 2 वर्ष किंवा काही दिवस या गोष्टींचं अनुकरण किंवा पुनरावृत्ती करत असता. नित्यनेमाने उठणे, पूजा अर्चा, सांगितलेले जप करणं, तप करणं, व्रत करणं किंवा काय असेल अध्यात्माशी रिलेटेड प्रत्येकाला काय जे जे सांगितलं असेल ते करत राहतो आपण. आणि काय होऊन जातं माहिती का, काही काळानंतर कामामुळे वेळ मिळत नाही, कुठेतरी जावं लागतंय, व्याप जास्त वाढलाय, म्हणजे अशी भरपूर दैनंदिन आयुष्यात भरपूर कारणं असतात की या सगळ्यांमुळे काय होऊन जातं, तुम्हाला ह्या गोष्टी करायला टाईम मिळत नाही. आणि लक्षात घ्या मित्रांनो, बंधू भगिनींनो, बेसिक उदाहरण देते मी तुम्हाला. एखादा रूम असो, खोली असू दे, एखादी मांडणी असू दे, घर असू दे, काहीही असू दे, किंवा एखादी गाडी, वस्तू काही असू दे. बघा, आपण जोपर्यंत ती वस्तू वापरात ठेवतो ना, जोपर्यंत ती वस्तू आपल्या वापरात असते की नाही, तोपर्यंत तिच्यावर आपण धूळ चढू देत नाही, तिला कोणतीही घाण लागू देत नाही, तिला हवं नको, अगदीच छोट्यातली छोटी गोष्ट महत्त्वपूर्ण लक्ष म्हणजे महत्त्वपूर्ण असणाऱ्या गोष्टींकडे लक्ष देतो बारकाईने आणि त्याची आपण ती काळजी घेत असतो. ठीक आहे, तोपर्यंत ती खोली म्हणा, ती गाडी म्हणा, ती वस्तू म्हणा किंवा काहीही एकदम छान, स्वच्छ आणि नीटनेटकं असतं. म्हणजे त्याची चकाकी आणि त्याच्या वापरात येणाऱ्या गोष्टी सगळ्या अशा क्लिअर असतात. पण एकदा का आपल्याला त्या वस्तूच्या किंवा त्या गोष्टीच्या सानिध्यात जायला आपण कमी लागलो ना, थोडक्यात एखाद्या खोलीमध्ये आपला वापर कमी होतोय, एखाद्या गाडीला ऑप्शन मिळाला आपल्याला, किंवा मग समजा ती गाडी आपण जास्त वापरत नाही आहोत, पायी पायी गेलं तरी त्या ठिकाणावर आपण जातोय, ती वस्तू टाळतोय वापरायची, किंवा एखादं भांडं म्हणा 8 दिवस वापरलंच नाही तर बघा त्यावरती धूळ बसायला चालू होऊन जाते. एखादा कपडा जरी आपण नाही घातला बरेच दिवस तर परत घालायचा म्हणलं तरी तो स्वच्छ केल्याशिवाय घालू शकत नाही. एखाद्या खोलीत जरी खूप दिवसांनी गेलो तरी तिथं कसला तरी गंध वास यायला लागतो, वस्तूंवरती धूळ बसलेली असते. सेम गाडीचीही तीच अवस्था असते. आणि ह्या सगळ्यांचा आणि आपल्या आयुष्याचा सेम परिणाम आहे. जर आपण एखादी गोष्ट वारंवार नाही केली, मंत्रजाप असो, भक्ती असो, पूजा असो, अध्यात्म असो, साधना असो, काहीही जर आपण वारंवार केलं नाही किंवा रोजचा शेड्यूल दैनंदिन आयुष्यात त्याचा सराव बंद झाला तर नक्कीच याचा परिणाम तुमच्या आयुष्यावरती होतोच. जसा त्या वस्तूंवरती झाला तसा तुमच्या आयुष्यावर होतो. मला सांगा, ज्यांची कुणाची नवीन गेनमाळ झालेली आहे, ज्यांनी कुणी नवीन दीक्षा घेतलेल्या आहेत, ज्यांनी कुणी नवीन गुरु केलेले आहेत, किंवा कोणतीही आयुष्याची बारकातली बारकी गोष्ट नवीन केलेली आहे, किती दिवस आपण मंत्रजाप करतो, किती दिवस आपल्या गुरूंनी सांगितलेल्या प्रत्येक नियमाचं पालन आपण करत असतो, किती दिवस होते? विचार केलाय का कधी? पहा की, म्हणजे विचार करून पहा या गोष्टी. एक नवीन जोपर्यंत असतं ना तोपर्यंत आपण ह्या गोष्टी करत असतो, छान वाटतं, फ्रेश वाटतं, अनुभव येतात, दृष्टांत येतात. पण काही काळानंतर पुन्हा तीच मरगळ जी लहानपणी होती ती जाणवायला लागते आणि कुठंतरी तुम्ही चुकता, हो की नाही? काय होतं ह्या गोष्टींमुळं मंत्रांचा प्रभाव कमी होऊन जातो, पॉझिटिव्ह एनर्जी कमी होऊन जाते. कुठं ना कुठं तुम्ही त्या दैवी शक्तीशी जे तुमचं बॉन्डिंग झालेलं असतंय ना ते तुटायला लागतं, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी कमी होऊन जाते. आणि अशात जर एखादी निगेटिव्ह एनर्जी आयुष्यात आली ना, निगेटिव्ह विचाराची व्यक्ती, निगेटिव्ह गोष्टींशी कनेक्टेड होणं, पुन्हा तेच विचार, पुन्हा तेच जगणं आणि पुन्हा तेच, मग कुठं चुकतो आपण? चुकतो आपण आणि दोष इतरांना देतो. ही माणसाची मानसिकता नाही, स्वभाव आहे, हा गुणधर्म आहे. आणि पुन्हा एका व्यक्तीविषयी मी बोलत नाही, हे सर्वांसाठी आहे. आणि खरंच चुकतो आपण. हा सराव, ही प्रॅक्टिस आणि हे सातत्याने चालू असायला पाहिजे. कधीही न संपणारा ठेवा आहे. गुरुंनी तुम्हाला दीक्षा देताना त्यांच्या आयुष्याची जमापुंजी दिलेली असते, सिद्ध केलेले मंत्र असतात, ते हवाली करून देतात की नाही तुमच्या. मग तुम्ही किती दिवस सराव करताय? तुम्ही सिद्ध केलेत का? बरं, सिद्ध त्याच वेळेस होतात तुम्ही त्याचा सराव करताय, आणि मग तुम्ही सरावच करत नाही तर ते सिद्ध कसे होणार, ते काम कसे करणार? मग पुन्हा आपल्या तक्रारी, इथं गेल्याने असंच झालं, तिथं गेल्याने तसंच झालं. तर मुळात ती व्यक्ती, ते स्थान, ते चुकीचं नसतं, ते तुम्हाला सर्व देऊन टाकतात. चुकता तुम्ही, तुम्ही त्याचा सरावच करत नाही, सातत्यच ठेवत नाही, आणि मग परत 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 त्याच गोष्टी, म्हणजे ते गोष्टी तुमच्या आयुष्यात महत्त्वपूर्ण राहतच नाहीत, काही काळानंतर महत्त्वपूर्ण राहतच नाहीत. तर मला सांगा, जन्माला आलो म्हणजे बाहेर उदरातनं बाहेर पडलं तर श्वास घेतो आपण पहिला, तेव्हा पहिली रडण्याची आवाज ही येते, आपल्या आवाज येतो आपला. त्यानंतर आपल्या पहिल्यांदा आपण आईचं दूध पितो, सगळ्या गोष्टी पहिल्यांदा करतो की नाही? आणि मग ह्या बंद करतो का मरेपर्यंत? अजिबात नाही. श्वास सुरुवातीला घेतो बाहेर पडल्यानंतर, आणि बंद तेव्हाच होतो जेव्हा आपला जीव या देहाला, आत्मा या देहाला त्यागतो, जेव्हा आपण प्राण सोडून देतो, देतो की नाही? त्याच पद्धतीने हे सगळं बंद त्याच वेळेस करायचं. एकदा घ्यायला सुरुवात केली ना, बंद नसतं करायचं, ठीक आहे ना? म्हणजे त्या गोष्टी खूप गरजेच्या असतात, सराव खूप गरजेचा असतो, सातत्य खूप गरजेचं असतो आणि झालं पाहिजे वारंवार.
आणि तुम्ही तेच चूक करता आणि ह्या चुकाचा आरोप तुम्ही इतरांवरती लावता. तर बंधू आणि भगिनींनो, खरंच आपण छोट्या छोट्या गोष्टीतनं रोजच्या आयुष्यातनं खूप काही गोष्टी मिस करतो आणि त्यामुळे आपण खूप काही गमावतो. सातत्य ठेवा, सराव ठेवा आणि प्रयत्न करत राहा. तुमच्या नामजपामध्ये, तुमच्या साधनेमध्ये, तुमच्या दिनचर्यामध्ये बदल नको आहेत. कारणं नका देऊ. जो वेळात वेळ काढून प्रयत्न करतो, कारणं सगळेच देतात आणि कारणांनी फक्त गोष्टीवरती पडदा पडतो, ना की सुधारणा होते. तर बघा, जमेल तेवढं, शक्य तेवढं, होईल तेवढा प्रयत्न करा, नाही कराच तर काही गोष्टी तुमच्या हातातून जाणार नाहीत आणि तुम्हाला 17 ठिकाणी फिरायची पण वेळ येणार नाही. चुकीचं समोरचं नसतं तर आपण असतो हे स्वीकारायला चालू करून द्या आणि नेहमीच्या आयुष्यात नियम ठेवा, गोष्टी करत राहावा, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. बघा, पटतंय का? चूक झाली तर क्षमा असावी आणि असेच नवनवीन व्हिडिओ माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. मला जे वाटतात ते विषय किंवा मी जे अनुभवले ते विषय मी तुमच्यापर्यंत मांडणार आहे. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल, पण करून पहा. आणि तुम्हाला जर काही नवीन नवीन विषयांवरती व्हिडिओ बनवायचे असेल, अध्यात्मात काही माहिती हवी असेल तर मी तुमचं नक्कीच मार्गदर्शन करेल. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जय आदिशक्ती. आदेश.